कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हा एक एक गोष्ट सांगावा काय चाललाय सरकारमध्ये आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो बॅकमेक करायला हे बघा राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा आहे ज्या मंत्री आता आमचे पाच मंत्री एक एक गोष्ट सांगावा काय चाललंय सरकारमध्ये उभा धिंगाणा म्हणतो ना ते धिंगाणा चाललाय धिंगाणा एक मंत्री पहिलवान मंत्री रोज व्यायाम करणारा विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो पश्चिम महाराष्ट्रातला दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो बॅकमेक करायला व्यवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रा मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माझी राष्ट्रपतीची जमीन दाबतो <coughs> म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची पहिली महिला राष्ट्रपती त्यांची जमीन सव्वीस एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो यापेक्षा लज्जास्पद यापेक्षा मला वाटत की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळा म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये अशी काळ्या मंत्र्यांची काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका